आधी लगीन लोकशाहीचं असं म्हणत कुर्डुवाडीत नवदाम्पत्यानं बोहल्यावर चढण्याआधीच मतदानाचा हक्क बजावला.
लोकशाहीत मतदार हा राजा समजला जातो. मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी स्वतःचं लग्न असतानाही कुर्डुवाडी येथील जोडप्यानं मंगळवारी लग्नापूर्वी मतदान केंद्रात जाऊन आधी लोकशाहीचं लग्न म्हणत मतदानाचा हक्क बजावला आणि नंतर स्वतःच्या लग्नासाठी बोहल्यावर चढले. या निमित्तानं लग्नाआधीच पहिल्यांदा लोकशाहीची वरात निघाली. माढा लोकसभा निवडणुकीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी रांगाच रांगा लावल्या होत्या. अशातच मंगळवारी विवाह असलेल्या कुर्डुवाडी येथील नागेश संजय गाडेकर आणि पल्लवी हिनं मतदान करण्यासाठी केंद्रात हजेरी लावली. नागेश यानं नववधू पल्लवी हिला मोटारसायकलीवर मतदान केंद्रापर्यंत आणलं. दोघांनीही या ठिकाणी आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान केलं. लग्नाआधीच मतदानाचं पवित्र कर्तव्य बजावणाऱ्या या जोडप्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.